नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आपण लोकसभा निवडणुकीच्या या टप्प्यात काही मतदारसंघावर अनेकदा चर्चा केली. आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही मतदारसंघाविषयी बोलताना आपण मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा कशी इथं पणाला लागली आहे यावर चर्चा करूया. कारण गेल्या 15 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 3-4 दौरे करत 2-2 मुक्काम ठोकत ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यात नियोजन सुरू केलं आहे, रणनीती आखली आहे, ज्या पद्धतीनं प्रत्येकाला वैयक्तिक भेटून ते ज्या पद्धतीनं प्रचार करत आहेत, हे सारं पाहता त्यांची प्रतिष्ठा या जिल्ह्यात आता पणाला लागली आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या दोन जागा यातील एक जागा तरी भाजपला मिळावी यासाठी भाजपनं बराच प्रयत्न केला, पण आपली प्रतिष्ठा पणाला लावून मुख्यमंत्र्यांनी दोन्ही जागा शिवसेनेकडे ठेवल्या. आता त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की ज्या आग्रहानं अट्टहासानं मी ह्या जागा घेतल्या ते आता निवडून आणून भाजपला त्यांना या पश्चिम महाराष्ट्रात ताकद दाखवायची आहे. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रातले एकूणच त्यांचे दौरे वाढलेले आहेत, मुक्काम वाढलेले आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघात धैर्यशील माने आणि संजय मंडलिक या दोघांच्या खांद्यावर आता मुख्यमंत्र्यांनी बंदूक ठेवलेली आहे. या बंदुकीच्या माध्यमातून त्यांना आपली शिकार महाविकास आघाडीची करायची आहे, त्यापेक्षा भाजपला आपली ताकद त्यांना दाखवून द्यायची आहे. कारण समोर ज्या पद्धतीनं तगडे उमेदवार आहेत, एकीकडे शाहू महाराज आहेत, दुसरीकडे राजू शेट्टीसारखा तगडा उमेदवार आहे आणि एका दिवसात हवा झालेला सत्यजित पाटील सारखा शिवसेनेचा उमेदवार हातकणंगलेत आहे. म्हणजे हवा झालेले, तगडे असलेले, अनेक वर्षे राजकारणात असलेले, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपली वेगळी ताकद असलेले उमेदवार धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्या समोर आहेत. यामुळे ही लढाई सोपी नाही. ना हातकणंगलेची लढाई सोपी आहे, ना कोल्हापूरची लढाई सोपी आहे. या अतिशय अवघड परीक्षेत मुख्यमंत्र्यांना आपलं कसं पणाला लावायचं आहे आणि काही करून या दोन जागा त्यांना निवडून आणायच्या आहेत, त्यासाठी ज्या पद्धतीने गेल्या 15 दिवसात ते प्रयत्न करत आहेत ते पाहता त्यांची प्रतिष्ठा अतिशय पणाला लागलेली आहे हे दिसते. कारण कोल्हापुरातल्या ज्या जागा आहेत ती जागा काहीही करून त्यांना निवडून आणायचं आहे. मुळात संजय मंडलिक यांना तिकीट मिळवून देण्यापासून त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, कारण ही जागा भाजप आपल्याला मिळावी असं प्रयत्न करत होते. संजय मंडलिकांची उमेदवारी त्यांनी खेचून आणली, आता विजय सुद्धा त्यांना खेचून आणायचा आहे, पण समोर शाहू महाराजांसारखा तगडा उमेदवार असल्यामुळे ते सहज सोपं नाही. धैर्यशील मानेंची अवस्थाही तशीच आहे. तिथली लढाई आज पहिल्या टप्प्यात बघितलं तर निश्चितपणे तिरंगी आणि चौरंगी आहेत. तिरंगी यासाठीच म्हणतो की राजू शेट्टी आहेत, धैर्यशील माने आहेत आणि सत्यजित पाटील आहेत. या तिघात ही लढाई जोरदार होणार आहे. चौथे उमेदवार DC Patil आहेत, ते किती मतं घेणार, रघुनाथ पाटील किती मतं घेणार, यावरच अनेकांचा विजय अवलंबून आहे. म्हणजे मतविभागणी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात होणार आहे. जैन मराठा कार्ड या मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीत खेळला जातो, तो सुद्धा किती होणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर 13 जागा ह्या शिवसेना शिंदे गटाकडे होत्या. सर्वांनाच अजून उमेदवारी मिळालेली नाही, पण पहिल्या टप्प्यात ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील या दोन जागांचा समावेश आहे. या दोन्ही जागा मिळवण्याचं फार मोठं आव्हान मुख्यमंत्र्यांच्या समोर आहे. कारण इथं जर अपयश आलं तर त्याचं पुढच्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच पडसाद उमटणार आहेत. कारण इथं जर अपयश आलं तर अनेक आमदार हे स्वघरी परततील किंवा दुसरा मार्ग निवडतील. यामुळं मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा यासाठीच पणाला लागली आहे. मी जे ठरवलं ते मी करून दाखवलं हे मुख्यमंत्र्यांना पटवून सांगायचं आहे. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातले विजय त्यांना अतिशय महत्त्वाचे आहेत. ही लढाई सोपी नाही, ही अवघड लढाई आहे. ही अवघड लढाई जिंकून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करत आहेत. यासाठी त्यांचे दौरे वाढलेत. त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कोल्हापुरात ठेवली. आता योगींची सभा होईल, म्हणजे भाजपची ताकद त्यांना सोबत आहेच. याशिवाय राष्ट्रवादीची ताकद त्यांच्या सोबत आहे आणि शिवसेनेची त्यांची ताकद आहे. तीन पक्ष मिळून आता या दोन्ही जागा जिंकण्यासाठी ज्या पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत ते पाहता मुख्यमंत्री यात यशस्वी होणार की अयशस्वी होणार हे आपल्याला 7 मे नंतरच समजणार आहे. तोपर्यंत मात्र ही सगळी निवडणूक आता मुख्यमंत्री यांच्या विरोधात किंवा मुख्यमंत्री हे उमेदवार आहेत या पद्धतीने सुरू आहे. मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्याऐवजी मुख्यमंत्री हेच उमेदवार आहेत असं ठरवून इथं आता प्रचार सुरू आहे. म्हणजे मोदींची जी सभा झाली त्यामध्ये असं सांगितलं गेलं की मोदी हेच उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवारांच्याकडे तुम्ही बघू नका. तीच चाल आता मुख्यमंत्री खेळत आहेत. मुख्यमंत्री मी स्वतः उमेदवार आहे असं गृहीत धरून तुम्ही मतदान करा असं आव्हान ते मतदारांना करत आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा कोल्हापूर जिल्ह्यात पणाला लागली आहे. यामध्ये ते यशस्वी होतात की अयशस्वी हे पाहणं आता अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे फॉरवर्ड करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.